मिळवणं सोपं असतं पण टिकवणं कठीण असतं, लक्षात घ्या. एका बाईला लाखाची लॉटरी लागली, एक लाखाची लॉटरी लागली. त्या बाईचं वय साठ पासष्ट वर्षाची असेल ती. त्या बाईला लॉटरी लागली. लॉटरीवाल्याने विचार केला, एक लाख रुपयाची लॉटरी म्हातारीला सांगावं तर डायरेक्ट तिला अटॅक यायची शक्यता आहे, म्हातारी गचकण्याची शक्यता आहे. मग त्या लॉटरीवाल्याने एका कीर्तनकाराला बोलवलं आणि महाराजांना सांगितलं का महाराज, त्या बाईला एक लाखाची लॉटरी ही गोष्ट सांगायची पण तिला पचली पाहिजे, म्हातारी मरता कामा नाही. महाराज गेले आणि सांगितलं, आजीबाई जर तुम्हाला लाखाची लॉटरी लागली तर तुम्ही काय करताल? ती म्हातारी म्हणती, बाई महाराज मला एक लाखाची लॉटरी अहो लागनच कशी लागली तर महाराज तुमची वाचा खरी हो, तुमच्या तोंडात साखर पडो, त्यातली निम्मेच मी घेईन निम्मे तुम्हाला देईन. म्हातारीला सांगायच्या आधी महाराजच गचकला. मिळवणं सोपं असतं पण टिकवणं कठीण असतं. टिकवायचंय म्हणून पांडुरंगा शेवटपर्यंत तूच महत्वाचा आहेस. अभंगाच्या चारही चरणाचा अर्थ तुमच्या समोर संपवला. एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे मातृवर्ग पितृवर्ग आबालवृद्ध एकदा साऱ्यांनी हात वरती घ्या. अभंगात सांगितल्याप्रमाणे लाज भय शंका दुराविला मान. मातृवर्ग हात वरती घेतले, टाळकरी सोडून सर्व पितृवर्ग आबालवृद्ध तरुण तरुणी तिकडे करून गेला असेल तो माझा मला परत करा, मी त्यात बदल करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. या उलट काही घेण्यासारखं वाटलं असेल त्यानुसार नक्कीच बदलण्याचा प्रयत्न करा. कीर्तनासाठी आलेल्या सर्व तरुण तरुणीला माझी विनंती असेल, माझ्या भगिनींना विनंती असेल, तुम्ही फॅशन पासून सावध राहा. तरुणांना विनंती असेल, तुम्ही व्यसनापासून सावध राहा. आणि कीर्तनासाठी अगदी आबालांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जण या ठिकाणी उपस्थित होते, म्हणून जरा आपणच आपल्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. नाही तर कीर्तनासाठी आणि तरुण धरून आणले तरी इथपर्यंत येत नाही ते. खरी कीर्तनाची गरज आपल्याला आहे. खरं तर सप्ताहाचा मंडप ही गावची कळा दाखवत असतो. सप्ताहामध्ये पडलेला उजेड हा लाईटचा आणि बल्बचा नसतो, तर लोकांच्या डोक्यामध्ये आजपर्यंत सप्ताह होत गेले, ज्ञानाचा प्रकाश किती पडलाय हे मंडप दाखवत असतं. आणि ते आपल्या सप्ताहाच्या मंडपाने या ठिकाणी दाखवून दिले. खरं तर हरिभक्तीपरायण आदरणीय पांडुरंगजी महाराज काळे यांच्या नियोजनामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये अनेक कार्यक्रम होतात.
आणि गावगाव लोक अनेक सप्ताह करतात, अनेक कीर्तन महोत्सव उत्सव करतात. आजपर्यंत मी अनेक उत्सव पाहिलेत. आम्ही महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा फिरतो, पण आबालांपासून वृद्धांपर्यंत उपस्थित असलेल्या श्रोतृवृंदांमध्ये तुमचं गाव पहिलंच आहे की ज्याच्यामध्ये छोटे छोटे मुलंही होते, तरुणीही होत्या, तरुणही होते, म्हातारेही होते, सर्वच गृहस्थ या ठिकाणी उपस्थित होते. विनंती असेल माझी आपल्याला, तरुणींना ही विनंती करेल त्यांनी फॅशन पासून सावध राहायचे, तरुणांना विनंती आहे त्यांनी व्यसनापासून सावध राहायचे, साऱ्यांना विनंती आहे जरा मोबाईल पासून सावध राहा, सगळं व्यवस्थित चालेल आपलं. सगळ्यांना विनंती आहे माझी, आपण आषाढी पंढरपूरची यात्रा कराच असं मी म्हणणार नाही, पण घरात असणाऱ्या मायबापांना नक्कीच सांभाळा हे मात्र मी सांगेल. आज आमच्या मुलांना व्हॉट्सअपवरती चॅटिंग करायला पाचशे पाचशे हजारो किलोमीटरवरच्या मित्रांसोबत बोलण्यासाठी वेळ आहे, पण आज आमच्या मुलाकडे आपल्या आईसाठी बोलण्यास आईकडे बोलण्यासाठी वेळ नाही. आईने जर एखादा प्रश्न विचारला तर तो म्हणतो गप बस ग, तुला काहीच कळत नाही. राजा लहान होतास तू, एक दहा पाच वर्षाचा होतास, तू शी करून आलास, माय मसाला वाटत होती. त्याने सांगितलं आई माझी शी झाली ग. आईचे हात मसाल्याने भरलेले होते, तिखट वाटलेलं होतं. त्या आई त्यावेळी आईने सांगितलं, वंस सासूबाई बाळाची कंबर जरा धुतात का, माझे हात मसाल्याने भरलेत. तिचे हात भरलेले असताना तिनं सासूबाईला सांगितलं, ननंदेला सांगितलं. आज तो वीस वर्षाचा झाला तर म्हणतो आई तुला कळत नाही. मला वाटतं खरंच कळत नाही, भरलेल्या हाताने कंबर धुवायला पाहिजे होती, नसती आग झाली मग बोला. आज आम्हाला ताप आला ना, हजारो किलोमीटर वरून आम्हाला hi hello bye take care म्हणणारे, काळजी घे म्हणणारे आमचे मित्र असतील. पण राजांनो लक्षात ठेवा, माझा राजा जेवला नाही, ताप आली का काय त्याला, रात्री बारा वाजता तुमच्या कपाळाला हात लावून पाहतो तुमचा ताप, तो फक्त असतो तुमचा बाप. रात्री बारा वाजता माझा राजा जेवला नाही ना, तापाची गोळी, ग्लासभर दूध आणि पार्ले बिस्किटचा पुडा आणून द्यायला जी विसरत नाही ना, फक्त तिला माय म्हणतात. अरे ज्याला कळाला घरातील बाप त्याला कळालं विठोबा, आणि ज्याला कळाली घरातील आई त्याला कळाली रखुमाई. वेगळे पांडुरंग रुक्मिणी, वेगळं पंढरपूर पाहण्याची त्याला गरज नाही. विनंती आहे मला, आषाढी पंढरपूरची यात्रा कराच करा, पण कराच असं मी म्हणणार नाही, पण घरी असणाऱ्या माय बापांची मात्र सेवा करा. गोहत्या करू नका. फक्त चार पाच हजारासाठी आपली धर्माची माय कसायाला विकू नका, गोहत्या करू नका. दुसरी गोष्ट, स्त्री भ्रूण हत्या करू नका. दिल्लीमध्ये निर्भया प्रकरण घडलं, लोक त्याला विसरली होती. कुठंतरी महिलांना न्याय मिळतोय, माणुसकीला न्याय मिळतोय असं वाटत होतं.
त्यानंतर कोपर्डीतलं प्रकरण घडलं, महिलांवरील अत्याचार वाढू लागला, पण त्यालाही लोक विसरली. कुठंतरी समाज बदलतोय आणि सुधारतोय असं लोकांना वाटत होतं. पण गेल्या काही दिवसांपूर्वी जे हैदराबादमध्ये प्रकरण घडलं हे तर माणुसकीला काळीमा फासणार आहे. लक्षात घ्या. अरे महिलांवरील अत्याचार हा मानवतेला डंक आहे, महिलांवरील अत्याचार हा मानवतेला डंक आहे आणि देशाच्या राजधानीला हाच मोठा कलंक आहे. भारतासारख्या संस्कृती प्रधान देशामध्ये खरं तर तुम्ही माझ्या भावनांची कदर केली आणि टाळ्या दिल्या त्याबद्दल धन्यवाद, पण प्रसंग हृदयद्रावक आहे. खरं तर माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडत असताना मनाला एक गोष्ट सलते, ज्या संस्कृती प्रधान भारत देशामध्ये स्त्री ही आमच्या देव्हाऱ्यातली देवता सांगितली, पण ती आज भारतामध्ये स्त्री जर सुरक्षित राहू शकत नाही, त्या भावी भारताच्या भावी भारतावरती संकट कोणकोणते येणार ते पेलण्यासाठी आम्ही निश्चित तयार असलं पाहिजे. विनंती असेल प्रत्येक बहिणीने, आता भाऊबीज झाली पण पुढे श्रावण महिन्यामध्ये रक्षाबंधन येईल आणि प्रत्येक दिवाळीच्या नंतर भाऊबीज येईल. प्रत्येक बहिणीला माझी विनंती आहे, ओवाळणी मागायची असेल ना तर भावाला एकच ओवाळणी मागा. दादा द्यायचंच असेल ना तर एकच दे. घरामध्ये जशी तू माझी इज्जत करतोस, माझा जसा आदर करतोस ना, घराच्या बाहेर निघत असताना प्रत्येक दिसणारी मुलगी ही तुझी बहीणच असली पाहिजे आणि दिसणारी प्रत्येक स्त्री ही तुझी मायच असली पाहिजे. लक्षात घ्या दादांनो, दुसऱ्याच्या अठरा वर्षाच्या काचाच्या इमारतीला दगड मारण्याच्या अगोदर विचार करा. काचाची अठरा वर्षाची इमारत तुमच्या सुद्धा घरी आहे. तुमच्या इमारतीला जर कोणी तडा दिला तर काय अवस्था होईल तुमची. आज महिलांवरती अत्याचार होतोय, बलात्कार होतोय, याला महिलांचे आणि मुलींचे कपडे जबाबदार नाहीत, लोक कपड्यांना दोष देतात. दुसरी गोष्ट, तिचं वय जबाबदार नाही, लोक वयाला दोष देतात. तिसरी गोष्ट, तिची जात जबाबदार नाही, लोक जातीला दोष देतात. विचार करा, त्या पोरीने पंजाबी ड्रेस घालू द्या तरी सुद्धा तिच्यावरती अत्याचार होतो, तिनं साडी घालू द्या तरी सुद्धा तिच्यावरती अत्याचार होतो, तिनं नऊवारी परिधान करू द्या तरी सुद्धा तिच्या तिच्यावरती अत्याचार होतो, तिनं वेस्टर्न पॅटर्न परिधान करू द्या तरी सुद्धा तिच्यावरती अत्याचार होतो. दोष तिच्या वस्त्राचा नाही, दोष तिच्या वयाचा नाही. ती पाच वर्षाची असू द्या तिचा विनयभंग होतो, ती पंचवीस वर्षाची असू द्या तिचा विनयभंग होतो, ती पन्नास वर्षाची असू द्या तिचा विनयभंग होतो. दोष तिच्या वयाचा नाही, दोष तिच्या जातीचा नाही. ती मुस्लिम असली तरी विनयभंग होतो, ती मराठा हिंदू असली तरी विनयभंग होतो, ती ख्रिश्चन असली तरी सुद्धा विनयभंग होतो. दोष आज महिलांच्या जातीचा नाही, वयाचा नाही, वस्त्राचा नाही. अरे दोष समाजामध्ये असलेल्या त्या वाईट वासनांचा आहे, ज्या वासनामध्ये स्वतःची माय सुद्धा माय दिसत नाही, स्वतःची बहीण सुद्धा बहीण दिसत नाही. विनंती असेल माझी आपल्याला, त्या मुलींचा आदर करा, स्त्रियांचा आदर करा, महिलांचा, स्त्रीवर्गाचा आदर करा. घरामध्ये मुलगी जन्माला येऊ द्या. आज आम्हाला घरामध्ये मुलगी आवडत नाही, गोठ्यामध्ये गाय आवडत नाही, घरामध्ये वृद्ध म्हातारे मायबाप आवडत नाही, बांधावरती झाड आवडत नाही, लोक बोंबलतात पाऊसच पडत नाही. अरे तू बेईमान झालास म्हणून निसर्गाला बेईमान व्हावं वाटतंय, व्हावं लागतंय. विनंती आहे माझी, हे सगळं करण्यासाठी आधी माणूस म्हणून हे सगळं जर करायचं असेल तर आधी गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. आज मला आश्चर्य वाटतंय, आज जगावरती वारकरी संप्रदायाचे जेवढे उपकार आहेत तेवढे कोणाचेच उपकार नाहीत. अठ्ठ्याण्णव टक्के काम आज वारकरी संप्रदाय करतो, दोनच टक्के काम फक्त सरकारचं आहे. महिलांवरती बलात्कार झाल्याच्या नंतर सजा सुनावणारा, फाशी देणारा सरकार आहे, पण महिलांवरती अत्याचार आणि बलात्कार होऊ नये म्हणून वेळोवेळी साधू संतांची शिकवण आणि साधू संतांची वचनं वारकरी संप्रदाय कीर्तनातून दिल्या जाते. पराविया नारी माऊली समान, पराविया नारी रुक्मिणी समान, ही संतांची शिकवण वारकरी संप्रदाय वेळोवेळी कीर्तनातून देतोय. आज पन्नास टक्के लोक वारकरी संप्रदायामध्ये आहेत. जगातले, भारतातले पन्नास टक्के लोक आज वारकरी संप्रदायामध्ये आहेत. पन्नासच टक्के लोक शासनासाठी आहेत. पन्नास टक्के लोक गुन्हेगारीपासून अलिप्त आहेत. म्हणून पन्नास टक्के आज भारतामध्ये गुन्हेगारी नियंत्रणामध्ये आहेत. आणि हे जर पन्नास टक्के जर मोकळे सोडले ना तर कैदी ठेवायचे कुठे, अशी परिस्थिती निर्माण होईल. विनंती असेल माझी आपली सगळ्यांना, आता सगळ्यांनी कान देऊ नका. आपल्या पोरांसाठी संपत्ती कमवण्याच्या भानगडीत पडू नका, आपल्या मुलांसाठी संस्कार कमवण्याचा प्रयत्न करा. जर संपत्ती कमवण्याच्या भानगडीत पडताल संस्कार देणारच नाहीत. आज मुंबईचा तीन नंबरचा श्रीमंत असणारा बारा हजार कोटीचा मालक रेमंड कंपनीचा संस्थापक अध्यक्ष विजयपत सिंघानिया आज किरायाच्या खोलीमध्ये राहतो. का? केवळ आपल्या मुलावरती चांगले संस्कार केले नाहीत म्हणून. तुम्हाला माहिती, शंभर टक्के मुस्लिमांना अल्लाचं अस्तित्व मान्य, पण पन्नास टक्के हिंदू लोक देवच नाही म्हणतात. हे आपल्या धर्माचं दुर्दैव आहे. मुस्लिमाचा पाच वर्षाचा मुलगा असू द्या, तो दिवसातून कितीतरी वेळा नमाज पाडतो. आपलं पोरग एखादा मुस्लिम बाप पहा तुम्ही, त्याच्या मुलाला हाताला धरतो मस्जिदला घेऊन जातो, याला आपला खुदा म्हणतात, याला आपला अल्ला म्हणतात. एखादा हिंदू मला प्रामाणिक आणि इमानदार बाप दाखवाच तुम्ही, आपल्या पोराच्या बोटाला धरतो मारुतीच्या देवळात घेऊन जातो, याचा नमस्कार कर, याला आपला देव म्हणतात. नाही महाराज, पाच वर्षाचा मुस्लिम मुलगा एक दिवसाचा कोईना रोजा पकडतो. आमचा ऐंशी वर्षाचा म्हातारा एकादशीला दीड भाकर खातो. ही आमच्या धर्माची शोकांतिका आहे.
आज आम्हाला मंदिर माहित नाहीत, आमचा धर्म आम्हाला कळत नाही, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर सगळ्यालाच आनंद होतो असं नाही. काही लोक पॉम्पलेटवरती चर्चा करतात, आर आर आठ दिवस झोपू देत नाही ते. या दुर्योधनाच्या अवलादी आपल्या देशामध्ये जन्मास येतात. दुर्योधन गेला पण त्याची पिलावळ सोडून गेला. तुम्हाला माहितीये? अरे ज्या हिंदू धर्मासाठी, ज्या भागवत संप्रदायासाठी, ज्या वारकरी संप्रदायासाठी ही भगवी पताका दिसते, प्रत्येक महिलांच्या डोक्यावरती पदर दिसतोय, कपाळाला कुंकू दिसतंय, मंदिरावरती कळस दिसतोय, अंगणामध्ये तुळस दिसते आणि सगळ्या महाराज लोकांच्या अंगावरती हा पांढरा पोशाख दिसतोय, ही धोतरं दिसतात ना, ही देण आणि याचे संरक्षक फक्त छत्रपती शिवराय आहेत. ज्या हिंदू धर्मासाठी शिवरायांनी, धर्मवीर संभाजी राजांनी आपल्या देहाचं बलिदान केलं आणि त्याच राष्ट्रामध्ये त्याच वंशामध्ये जन्म घेतलेली आपण माणसं आहोत. शिवरायांची ओळख फक्त एका शब्दामध्ये देऊन जाईल, एका वाक्यामध्ये देऊन जाईल. अरे तेहतीस कोटी देवतांचे अब्जावधी मंदिर असतील, तेहतीस कोटी देवतांचे अब्जावधी मंदिर असतील, पण ज्याचं एकही मंदिर नसताना अब्जावधी लोकांच्या हृदयामध्ये ज्याचं राज्य आहे तो राजा म्हणजे शिवछत्रपती. बायको मेल्याच्या नंतर बायकोचे थडगे बांधणारे अनेक पाहिले. अरे बायको मेल्याच्या नंतर बायकोचे थडगे बांधणारे अनेक पाहिले, पण जिवंत आईच्या स्वप्नाचं स्वराज्य पूर्ण करण्यासाठी वयाच्या सोळाव्या वर्षी रोहिडेश्वराच्या पिंडीवरती स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव वीर तो म्हणजे राजा शिव छत्रपती. फक्त पाच मिनिटं घेणार तुमचे. आठवा तो प्रसंग, राजे पंधरा वर्षाचे झाले होते आणि दादोजी कोंडदेवांच्या समवेत मावळच्या दऱ्याखोऱ्यामध्ये फिरत असताना एक एक मावळ्याचा पोरगा राज छत्रपती शिवरायांचा मित्र होऊ लागला. यामध्ये तान्हाजी मालुसरे होते, सूर्याजी मालुसरे होते, येसाजी कंक होते, दादाजी नरसप्रभू होते, बाजी पासलकरांच्या सारखे वृद्ध होते. आणि एक दिवस ही सगळी मंडळी रोहिडेश्वरावरती जमली. साऱ्यांनी हातामध्ये बेलभंडारा उचलला आणि पिंडीच्या भोवती सर्वजण बसले. हातामध्ये बेलभंडारा उचलला, उधळणार एवढ्यामध्ये राजांनी सर्व वीरांच्याकडे पाहिलं, म्यानातली तलवार काढली, आपलं बोट पिंडीवरती धरलं, स्वतःच्या रक्ताचा अभिषेक पिंडीवरती केला आणि राजे सर्व वीरांकडे पाहून बोलतात, वीरांनो पुन्हा एकदा विचार करा, अरे स्वराज्यासाठी सुलतानाशी टक्कर देणं हे कार्य सोपं नाही, प्रसंगी प्राण जाण्याची सुद्धा भीती आहे. ते वाक्य ऐकल्याच्या नंतर तान्हाजी मालुसरा कडाडला, राजा शेळी म्हणून जगणं आता मला मान्य नाही, इथून पुढे जीवन जगू तर वाघाच जीवन जगू. साऱ्यांनी हातामध्ये बेल भंडारा उचलला आणि एकच सिंह गर्जना त्या ठिकाणी झाली. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, वंदे वंदे वंदे. ती सिंह गर्जना सगळ्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये घुमली आणि ती घुमण्यास कारण फक्त मा जिजाऊंचे संस्कार होते. पण विनंती माझी, आपल्या मुलाबाळावरती चांगले संस्कार करा. आज लोक सुधारले पण वाईटपणा तेवढ्याच भरमसाठ भरकटतोय. मग माहिती, आज पंढरपूरची बारी पार मंगळवेढ्याच्या पुढे आली. पाच रुपयाचं नारळ वीस रुपयाला झालं. आज लोकांचे रस्ते सुधारले पण रस्त्यावरून लोकांना, काही लोकांना घराकडे जाताना रात्री आजही नीट चालता येत नाही. पाऊले चालती. मी पंढरीची म्हणले नाही, मी दुकानाची म्हटली नाही. आज तुमच्या आमच्या हातामध्ये आज सगळ्यांचे रस्ते सुधारले, सिमेंट कॉन्क्रिटीकरण डांबरीकरणाचे झाले, त्या रस्त्यावर आमचं चालणं सुधारलं नाही. आज सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल आला पाच पंचवीस पन्नास हजाराचा, पण त्या मोबाईलवरनं बोलणं आमचं सुधारलं नाही. आजचा माणूस चंद्रावर गेला, मंगळावर गेला. आजचा व्यक्ती चंद्रावरती जात असेल पण शेजारच्या चंद्रकांत नावाच्या माणसाला रामराम घालत नसेल, ही प्रगती असेल का? आजची महिला मंगळावर जाऊन येत असेल, आजच्या महिलेने तर एवढी प्रगती केली, आजची महिला चंद्रावर गेली, मंगळावर गेली, नको नको म्हणत असताना शनीचा चबुतरा चढली, एवढी प्रगती केली. मंगळावर जात असेल पण शेजारच्या मंगलाबाईशी चार महिने झाले बोलत नाही, ही प्रगती असेल का? ही प्रगती नाही. आज माणसाने माणसाशी जवळ यावं, माणसाच्या जवळ यावं. आज लोक दूर चालत चाललीत, त्या दूर लोकांना सोबत घेऊन एक सत्य मार्ग पत्करावा आणि त्या सत्याच्या मार्गाने संपूर्ण जगभर ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करावी. हीच खरी आमच्या महापुरुषांना दिलेली श्रद्धांजली असेल आणि भागवत संप्रदायासाठी करण्याचं हेच एक कार्य असेल. साऱ्यांना विनंती असेल माझी, जगाचं वातावरण एवढं प्रदूषित झालं, याला ताळ्यावर आणायचे दोनच गोष्टी, दोन घटक महत्वाचे आहेत. विज्ञानही महत्वाचं आहे आणि अध्यात्मही महत्वाचं आहे. विवेकानंद सांगतात की विज्ञान आणि अध्यात्म यांच्या समन्वयातूनच जगामध्ये सुख आणि शांतता नांदू शकते. Union of science and religion spirituality will bring and peace for the humanity. झालेली सेवा प्रभूचरणी समर्पित, माऊलींच्या चरणी समर्पित, सर्व श्रोतृवृंदांच्या चरणी समर्पित. सर्वांनी या ठिकाणी सुंदर साथ दिली. हरिभक्ती परायण आमचे सर्वच कलाकार, सर्वच महाराज या ठिकाणी उपस्थित होते. तुम्हीही सर्वांनी सर्वांगाचे कान करून येथे तुकोबारायाच्या अभंगावरती चिंतन करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न केला, म्हणून सर्वांचे धन्यवाद. झालेली सेवा प्रभूचरणी समर्पित.
ना तरी बालक बोबडा बोले का वाकुडा विचुका पाऊले ते चोज करुणी माऊली. निज जीवे तरी निवदते पुरते अधिक ते सरते करुणी घ्यावे हे तुम ते विनोतसे. पायाच्या प्रसादे काही बोललो विनोदी माझ क्षमा करणे संती नवेंग भूतयुक्ती नवे हा उपदेश तुमचे बडबडीलो शेष तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे ज्ञानेश्वरा.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञान जय ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर जय जय.